बातमी अकोल्यातून. अकोल्यात दारूच्या नशेत एसटी चालवल्याचा प्रकार समोर आलाय आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड असा व्हायरल होतोय. पंढरपूरहून अकोटकडे जाणारी ही बस होती.
आज आमची घरी जायची वेळ आली.
प्रवाशांनी चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे.
आज घरी जायची वेळ आली तर आम्हाला हे बस मिळाली. या बसमध्ये दोन असे दारू पिणारे आहेत. हे असे पडले, इथं बसून होता तो, पूर्ण पडून खाली गेला सगळे. हा मुलगा घाबरला त्याला. त्याच्यानंतर आमची अशी व्यवस्था आहे की आम्ही बाहेर पण जाऊ शकत नाही, कारण सर्व लेडीज आहेत आणि बाहेर अंधार आहे, पाऊस चालू आहे, कुठं बसावं आम्ही? जर हे असंच करत राहतील तर कसं व्हावं या वारकऱ्याचं, कसं व्हावं या मुलींचं? शाळेवाले मुलं आहेत, मुली आहेत, काही लेडीज आहेत, कसं व्हावं? रामकृष्ण.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी योगेश शिरसाट. योगेश, अतिशय धक्कादायक असा प्रकारे दारूच्या नशेत याने एसटी चालवली आहे.
नक्कीच दीपाली, पंढरपूरहून अकोल्याच्या दिशेला निघालेल्या अकोटच्या या बसमध्ये हा सर्व प्रकार धक्कादायक घडला आहे. मूर्तिजापूरच्या काही महिला होत्या आणि त्या पंढरपूरहून अकोला दिशेला अकोटच्या बसमध्ये प्रवास करत होत्या. दरम्यान त्या बसमध्ये सदोतीस प्रवाशांचा जीव धोक्यात घालून एसटी चालक आणि वाहक हे दारूच्या नशेत असल्याचा गंभीर आरोप या एसटी मधील बसलेल्या महिलांनी केला आहे. दरम्यान त्यांच्याकडून प्रचंड प्रमाणात या घटनेबाबत रोष व्यक्त केला आहे आणि याबाबतचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहे. दरम्यान संतप्त झालेल्या प्रवाशांनी याबाबतची तक्रार बीडच्या पोलीस स्टेशनला दिली आहे आणि एसटी प्रशासनाने या दोघांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सध्या पोलीस प्र-, या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या बस कंडक्टर आणि चालकावर सुद्धा आता निलंबनाची कारवाई होणार का हे सुद्धा आता काही दिवसातच कळणार आहे. नेमके एसटी अशा प्रकारे दारू पिऊन आणि चालवणे हे प्रवाशांच्या जीवावर कितपत योग्य आहे या सोशल मीडियावर होत असलेल्या व्हिडिओच्या व्हायरल वरून दिसून येत आहे.
निश्चितच निश्चितच धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.